नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज.
नमस्कार. मार्गशीर्ष महिन्यात महालक्ष्मी व्रत का करावे, तसेच ते केल्याने कोणता लाभ मिळतो ते आज मी ह्या व्हिडिओ सांगणार आहे. मार्गशीर्ष महिन्यात महालक्ष्मी व्रताची सुरुवात केली जाते. अनेक घरात वर्षानुवर्षे स्त्रिया महालक्ष्मी व्रत हे मार्गशीर्ष महिन्यातल्या महिन्यातल्या प्रत्येक गुरुवारी करतात. तसेच शेवटच्या गुरुवारी उद्यापन करून सव्वाशा स्त्रियांना हळदी कुंकू व वाण दिले जाते. या पूजेचे महत्त्व म्हणजे जे कोणी महालक्ष्मी व्रत मनोभावे तसेच श्रद्धेने करेल त्यांना महालक्ष्मी प्रसन्न होऊन त्यांच्यावर नेहमी त्याची कृपा राहील. परंतु श्रीमंती आल्यावर माणसाने उठू नये, नित्यनेमाने महालक्ष्मी व्रत करावे, तसेच देवीचे मनन चिंतन करावे. म्हणजे महालक्ष्मी नेहमी सदैव तुमच्या पाठी राहील व तुमची मनोकामना पूर्ण करेल असे मानले जाते. हे व्रत घरात धनधान्य व देवीची भरभराट व्हावी म्हणून केले जाते. मार्गशीर्ष महिन्यात प्रत्येक गुरुवारी हे व्रत करून देवीला गोडाचा नैवेद्य दाखविला जातो. प्रत्येक स्त्रिया मनोभावे देवीची कहाणी वाचतात. तसेच शेवटच्या गुरुवारी उद्यापन करून हळदी कुंकू देऊन हळदी कुंकू तसेच वाण देऊन ह्याची ह्या पूजेची सांगता होते. धन्यवाद.
आपल्या परिसरातील घडामोडी तसेच ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी तळेगाव टाईम्स न्यूज चॅनलला नक्की सबस्क्राईब करावे.